मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विवाह जुळत नाहीत हे अगदी आपण सहजपणे बोलून जातो, मात्र त्यामागे जी काही आपली विवाह संस्कृती आहे, परंपरा आहे, तिला जे काही पूर्वापार चालत आलेलं आहे त्याच्यामागे एक धार्मिक आणि सांस्कृतिक किंवा पारंपरिक एक अधिष्ठान आहे. तर या गोष्टींचा कुठेतरी आपण आधुनिकीकरणाच्या नावाखाली झपाट्याने ऱ्हास करत गेलो. विवाह संस्कृतीमध्ये अनेक अनैतिक पायंड्याचा शिरकाव, रूढी परंपराचा शिरकाव त्याच्यामध्ये झाला आणि त्या गोष्टी आपण सहजपणे स्वीकारत गेलो आणि मग त्याचे जे काही प्रतिकूल परिणाम आपल्याला यायला पाहिजे तर ते प्रतिकूल परिणाम आता समोर येत आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये विवाह जुळविण्यामध्ये जी काही अडचणी निर्माण होत आहेत तर याच्यामागे अनेक कारणं आहेत आणि ह्या कारणांचा शोध घेण्याऐवजी आपण फक्त एकमेकांना या पद्धतीने वेगवेगळी अक्कल सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा एकमेकावर आरोप करतो. मात्र सकारात्मक दृष्टीनं याच्यासाठी आपण कुठल्या परंपरा पुन्हा घालवल्या पाहिजे, कुठल्या स्वीकारल्या पाहिजे, याच्यामध्ये काय उपाययोजना केल्या पाहिजे याच्यावर कोणी विचार करताना दिसत नाही. जसं उदाहरणार्थ आता आपली एक पारंपरिक संस्कृती आहे की प्रत्येक गावाच्या बाहेर किंवा शिवेवर किंवा गावाच्या शेजारी एक मारुतीचं मंदिर असतं. त्याच्यामागे एक धार्मिक आणि खूप मोठी एक सांस्कृतिक परंपरा आहे. का आहे मारुतीचं मंदिर, कशासाठी आहे? मारुती हे शक्तीचं प्रतीक आहे. मग त्या मारुतीचं दर्शन घेऊन आपल्याला लग्नाच्या मांडवात जायचं असतं. मारुतीला आपण ज्याला परण्याचा संस्कार म्हणतो आपण, तर परण्याच्या संस्कारामध्ये नवरदेवाला नवीन कपडे घातले जातात, बूट घातला जातो, पानाचा विडा तो मारुती समोर ठेवतो, म्हणजे प्रत्यक्षरित्या तो मारुतीला त्या विवाह कार्याचं निमंत्रण देतो की ज्या काही अपप्रवृत्ती आहेत किंवा शक्ती आहेत तर त्याच्यापासून या शक्तीच्या देवतेनं आमचं संरक्षण करावं, अशा त्याच्यामागे काही वेगवेगळ्या आख्यायिका आहेत. आणि मग हे करत असताना मारुतीचं दर्शन घेऊन आपल्याला लग्नाच्या मांडवात जायचं, तिथं मातीचं बोहलं पूर्वीच्या काळी सजवलं जायचं आणि त्या बोहल्यावर किंवा विवाह मंचकावर नवरा आणि नवरीनं एकत्र यायचं आणि त्या ठिकाणी जे काही मंगलविधी असतील तर ते मंगलविधीचे सोपस्कार त्या ठिकाणी पार पाडायचे असतात. मग त्याच्यामागे वेगवेगळ्या आख्यायिका असतील, परंपरा असतील, थोडाफार त्याच्यामध्ये फरक असेल, मात्र त्या ठिकाणी जे काही नवीन जीवनाची आयुष्याची जी सुरुवात करायची तर त्याचा संकल्प त्या विवाहाच्या माध्यमातून सोडला जायचा. मग पती पत्नीला एकत्र बसवलं जायचं. मात्र मारुतीच्या मंदिरात मारुतीचं दर्शन घेऊन विवाहाच्या मांडवापर्यंत जे आपल्याला रस्ता पार करायचा किंवा जायचं तर त्याच्यासाठी आपण सुरुवातीच्या काही काळामध्ये दांडपट्टे त्या ठिकाणी नवरदेवाच्या समोर खेळवले जायचे. मग सनई चौघड्याचे सूर त्याच्यातून निघू लागले. त्याच्यानंतर कुठेतरी डफडं वाजायला लागलं. मग बँड संस्कृती अवतरली आणि मग त्याच्यामध्ये बँड वाजवता वाजवता वाद होऊ लागले, पुंग्या मोडल्या जाऊ लागल्या, डफडे फोडले जाऊ लागले. आणि मग हे वाद होत असताना मग ते कुठेतरी कालबाह्य झालं आणि आधुनिकतेच्या नावाखाली आता डीजेची संस्कृती पूर्णपणे तुमच्या आमच्यामध्ये रुजलेली आहे. मग त्या डीजेमुळे समाजाला काय फायदा होतो किंवा त्या लग्नामध्ये ते डीजे आवश्यक आहे, अनावश्यक आहे, या गोष्टीचा आपण कधीच विचार करत नाही. या डीजे संस्कृतीमधून अनेकदा वाद होतात, भांडणं होतात, मारामाऱ्या होतात, प्रकरणं पोलीस स्टेशन पर्यंत जातात. अनेकांना या डीजेमुळे अटॅक आलेले आहेत, अनेकांच्या जीर्ण झालेल्या भिंती पण पडलेल्या आहेत. अनेक चित्रविचित्र बातम्या या डीजे संस्कृतीच्या अंगाने वर्तमानपत्रातून आणि सोशल मीडियातून आपण पाहत असतो, ऐकत असतो. मग लग्नामध्ये या डीजेची, दारूची खरंच गरज आहे का? ते आपल्या कुठल्या संस्कृतीचं भाग आहे, कुठल्या आपल्या परंपरेचा भाग आहे? पण एकीकडे आपण स्वतःला आपल्या धार्मिकतेचा टेंभा मिळवतो, आपल्या धर्मसंस्कृतीविषयी अभिमान बाळगतो आणि मग ह्या गोष्टी तुम्ही कशा काय स्वीकारता, ही गोष्ट आकलन शक्तीच्या बाहेर आहे. अजून कुठल्या तरी प्री वेडिंग शूटिंगची प्रथा आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह केलेली आहे आणि ते एक मग कुठलीतरी एखादी गोष्ट आपण सुरुवात केली की एक पाहून त्याचा दुसरा अनुकरण करतो, तिसरा अनुकरण करतो आणि मग ती कुठेतरी प्रथा बनून जाते, आवश्यक प्रथा बनून जाते. जसं की 10-12 वर्षापूर्वी हळूहळू वाढदिवसाची संस्कृती आपल्याकडे रुजायला लागली आणि मग खरंच त्या वाढदिवसाची गरज आहे का? केक कापला पाहिजे का, नाही कापला पाहिजे का? मग आपण बियरच्या बाटल्यांचे बुतं फोडले पाहिजेत का? त्याचा फवारा उडवला पाहिजेत का? तिथं वेगवेगळे चित्र विचित्र कार्यक्रम केले पाहिजे का? या गोष्टीची गरज आहे का? ह्या गोष्टी आपण कशासाठी स्वीकारल्या? म्हणजे आपली जी काही मूळ संस्कृती, जी काही परंपरा होती, जी काही नैसर्गिक शेती आणि मातीशी नातं सांगणारी आपली जी काही मूळ संस्कृती होती, ती जी आहार होती, तर तिच्यामध्ये या गोष्टींची काही गरज नव्हती. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही आम्ही शेतामध्ये जायचो, वखरणी नांगरणी किंवा खताच्या गाडीवर जायचो, काडीकचरे वेचायसाठी जायचो. साहजिकच शेत शिवारात पाण्याची वानवा असायची, पाणी नसायचं. मग या विहिरीचं, त्या भामटेचं, त्या ओढ्याचं, त्या नाल्याचं पाणी आपण इकडून तिकडून पिण्यासाठी शेतात काम करत असताना जमा करून आणायचो. त्या पाण्यामध्ये कचरा पडलेला असायचा, कुठे कुठे छोटे छोटे जीवजंतू पण त्या पाण्यामध्ये असायचे. आणि मग आमच्या स्त्रिया, आमची माणसं शेतात काम करणारी, त्याला धोतराचा किंवा लुगड्याचा पदर लावून ती पाणी गाळून प्यायची आणि ते मग जीवजंतू असलेल्या पाण्यानं आम्हाला काहीच झालं नाही. 90-90, 100-100 वर्षापर्यंत आमची जुन्या पिढ्यातली माणसं जगली आणि मग त्या पाण्यानं तुम्हाला काहीच झालं नाही, कारण 12 गावचं पाणी पचवायची क्षमता त्याच्यामध्ये होती, त्यांची प्रतिकार शक्ती तेवढी समृद्ध होती. आणि मग आता आपल्याला पंक्तीत जेवायला जरी जायचं झालं तर बिस्लरीची बॉटल ही ॲरोच्या पाण्याची बॉटल आपल्याला सोबत न्यावी लागते आणि त्या पाण्यानं आपण सतत आजारी पडतोय. हे कुठलं लक्षण आहे? ही कुठली प्रगती म्हणायची? जुन्या काळामध्ये साधारणतः 20-30 वर्षापूर्वी प्रत्येक घरामध्ये राखेनं किंवा कोळशानं किंवा लिंबाच्या काडीनं दात घासायचे आणि 100-100 वर्षापर्यंत आमचे दात खणखणीत राहायचे. मात्र आम्ही आता कुठेतरी आमच्या घरामध्ये टूथपेस्ट आलोय आणि टूथपेस्ट आल्याच्या नंतर तेवढीच दातांच्या दवाखान्याची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. या गोष्टी आपण स्वीकारल्या, त्याच्यातून आपल्याला फायदा काय होतो, नुकसान काय होतं? नैसर्गिक शेतीची चळवळ काही दिवसांपूर्वी आली, ती आपण नाकारली आणि आता पेस्टिसाईडचा भरमसाठ वापर करत असताना वेगवेगळ्या आजाराचं, कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, अटॅकचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि याचा कोणी विचार करायला तयार नाही, त्याचा विचार करण्यासाठी कोणाकडे वेळ नाही. कुठेतरी आपल्याला बॅक टू बेस जाणं आवश्यक आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.